पाच अशा गोष्टी ज्या आपल्याला खूप सहज वाटतात, पण ज्यांचे अर्थ मात्र खूप खोल आहेत. वरवर बघितलं तर साधी सोपी वाक्य, पण अर्थ घेतला तर विचार बदलतील. थोडा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर एक, एकटेपणा म्हणजे ती किंमत असते जी तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करत असताना, म्हणजे स्वतःला सुधारत असताना देत असतात. म्हणून एकटेपणा म्हणजे तुमची शिक्षा नसते, तर स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी तुम्ही चुकवलेली किंमत असते. आणि खरं आहे, माणूस गर्दीमध्ये असताना, लोकांमध्ये असताना स्वतःकडे तो लक्ष देत नाही. आपण काय करत आहोत, कुठे चुकत आहोत, आपल्याला काय करायला हवं, या कुठल्याच गोष्टीकडे त्याचं लक्ष जात नाही. जेव्हा तो एकांतात आणि एकटा असतो त्यावेळेस माणूस या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, लोक काय करत आहेत आणि आपण काय करत आहोत, आपल्याला काय करायला हवं, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आणि त्याला स्वतःला सुधारण्यासाठी त्याला एकट्यात मेहनत घ्यावी लागते. म्हणून जेव्हा कोणी स्वतःला एकटा करत असेल किंवा लोकांपासून दूर जात असेल तेव्हा समजून जा, तो स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. नंबर दोन, काही व्यक्तींचा वियोग म्हणजेच दुरावा किंवा निघून जाणं, डिस्कनेक्शन हे आपल्यासाठी आशीर्वादासारखं काम करतं. विश्वास ठेवा, आपल्या आयुष्यातून काही व्यक्ती निघून गेल्यानंतर आपल्याला वाईट वाटतं, दुःख होतं, पण या जगात कुठलीही गोष्ट कारण असल्याशिवाय घडत नाही. आणि आपल्या आयुष्यात अशी काही नाती असतात, अशी काही माणसं असतात जी आपल्या आयुष्याला लागलेली कीड असतात आणि ते आपल्याला माहीत नसतं. आपल्यासोबत राहून आपल्या नकळत ते आपलं वाईट करत असतात. आपण मात्र भावनेच्या भरात सगळ्यांना जवळ करून बसतो. म्हणून अनाहूतपणे काही नाती दूर जातात, काही व्यक्ती दूर जातात, त्यावेळेस वाईट वाटून घेऊ नका. काही लोकांचा दुरावा, निघून जाणं हे आपल्या आयुष्यात आशीर्वादासारखं काम करतं. त्या व्यक्ती निघून गेल्यानंतरच आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. नंबर तीन, एखाद्याचा सगळ्यात चांगला बदला म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा करणे. आपण आपल्या आयुष्यात आपण लोकांची ईर्ष्या करतो किंवा लोक आपली करतात, सूड भावनेने वागतात, पण खऱ्या अर्थाने बदला घेणं किंवा एखाद्यावर सूड उगवणं म्हणजे समोरच्याला कुठलीही हानी न पोहोचवता आपल्या स्वतःमध्ये बदल करणं. कारण आपल्यात झालेले बदल समोरच्या माणसाला जास्त हानी पोहोचवतात.
आणि खऱ्या अर्थाने एखाद्याचा बदला घ्यायचा असेल, सूड घ्यायचा असेल आणि आपली प्रगती करायची असेल, या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस साध्य करायच्या असतील तर आपल्याला स्वतःमध्ये बदल करायला हवा. मग तो बदल सर्वांगाने असावा. आपल्या करिअरच्या बाबतीत, लोकांच्या वागण्या बोलण्याच्या बाबतीत, सगळ्याच दृष्टीने. नंबर चार, तुम्ही लोकांसाठी काय केलं हे लोकांच्या तोपर्यंत लक्षात येत नाही जोपर्यंत लोकांसाठी तुम्ही काही करणं थांबवत नाही. तुमच्या आजूबाजूला सगळे स्वार्थी लोक आहेत आणि तुम्ही ज्यांच्यासाठी जे जे काही केलं असेल ते लोकसुद्धा तुमचं कधीही नाव घेणार नाहीत. तुम्ही लोकांसाठी कितीही केलं तरी लोकांना त्याची काहीही किंमत नसते. शेवटी लोक म्हणतात, तू माझ्यासाठी काय केलं? त्यामुळे लोकांच्या तोंडून हे ऐकायचं नसेल तर लोकांसाठी, इतरांसाठी काही करणं थांबवा. जोपर्यंत तुम्ही इतरांसाठी काही करणं थांबवत नाही तोपर्यंत लोकांना तुम्ही त्यांच्यासाठी केलेल्या गोष्टींची जाणीव होत नाही. कोणासाठी कितीही केलं, राबलात, देह झिजवला तरीही लोकांचा कृतघ्नपणाच बघायला मिळेल. नंबर पाच, मी खूप व्यस्त आहे, मला टाईम नाही हे लोकांचं म्हणणं म्हणजे एक दिखावा आहे. लोक त्या गोष्टीसाठी वेळ काढतात ज्या त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. याचा अनुभव तुम्ही रोज घेत असाल. लोक त्यांच्या सोयीनुसार वागतात, तुमच्या नाही. तुमच्यासाठी भलेही त्यांच्याकडे वेळ नसेल, पण जेव्हा त्यांची गरज असते त्यावेळेस त्यांना त्यांच्या कामातून वेळ मिळतोच मिळतो. त्यामुळे तुम्ही कोणाला मदत मागितली किंवा वेळ मागितला आणि समोरच्याने उत्तर दिले माझ्याकडे वेळ नाही, मी खूप बिझी आहे, तर त्यावर विश्वास ठेवू नका. त्यावेळेस एक गोष्ट समजून जा की तुम्ही समोरच्यासाठी तितके महत्त्वाचे नाही की तो तुमच्यासाठी वेळ काढू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.